गोकुळ दूध संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज गोकुळ शिरगाव येथे संपन्न झाली. पुढील वर्षी गोकुळ दूध संघाची निवडणूक असल्याने या सभेकडे सर्व सभासदासह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडणारी गोकुळची सभा खेळीमेळीत व्हावी यासाठी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून महायुती म्हणून विरोधी संचालिका शौमिका महाडिक यांना आवाहन करण्यात आलं. पण मंत्री मुश्रीफ हे महायुती म्हणून आवाहन करत असताना गोकुळ दूध संघाच्या अहवालात महाडिक गटाच्या प्रमुख नेत्यांना यातून डावलण्यात आलंय. गोकुळच्या वार्षिक अहवालात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दुग्धविकास मंत्री अतुल सावे, मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, काँग्रेसचे नेते सतेज पाटील, आमदार विनय कोरे, चंद्रदीप नरके, राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार के पी पाटील, संजय घाटगे, के पी पाटील, राजेश पाटील आणि जिल्हा बँक संचालक ए वाय पाटील यांचा फोटो छापण्यात आलाय. मंत्री मुश्रीफ हे नेहमीच महायुती म्हणून आवाहन करत असतील तर गोकुळच्या वार्षिक अहवालात महायुतीतील महाडिक गटातील प्रमुख नेत्यांचा फोटो का छापला नाही? त्यावरून कार्यकर्ते देखील आक्रमक आहेत. त्याच्या रोषाला आणि प्रश्नाला मंत्री मुश्रीफ सामोरे जाणार का, अशी प्रतिक्रिया संचालिका शौमिका महाडिक यांनी व्यक्त केली आहे. गोकुळ दूध संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व संचालकांसोबत विरोधी संचालिका शौमिका महाडिक यांची व्यासपीठावर खुर्ची लावण्यात आली होती. मात्र आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे मिळाली नसल्याने व्यासपीठावरील खुर्ची नाकारत महाडिक सभासदांमध्ये बसल्या. आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाही तोपर्यंत विरोध कायम असणार, पण महायुती म्हणून सहकार्य करेन अशा शब्दात शौमिका महाडिक यांनी प्रतिक्रिया दिली. तर मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांनी देखील उपस्थिती लावली आणि आजूबाजूला बसलेले पाहायला मिळाले. मात्र या सगळ्या प्रकरणामुळे महायुती महाडिकांचा गेम करण्याचा प्रयत्न करते का अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतंय, गोकुळच्या अहवालात महाडिकांचा फोटो का टाळला? आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.